नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. दत्त जयंतीनिमित्त कोरोचीतील संभाजीनगरमधील दत्त मंदिरात श्री अभिषेक व महाप्रसादाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी परिसरातील सर्वच भाविकांनी श्री दत्त दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. या निमित्ताने कोरोची गावचे सरपंच संतोष भोरे, उपसरपंच विकी माने, उद्योगपती श्री विजय चव्हाण, संजय तेलनाडे सरकार, ग्रामपंचायत सदस्य संजय शहापुरे, तृणाल कुंभार, स्नेहल कोरोचीकर, हलिमा समदी, पूजा कांबळे, चौगुले मामा यांचेसह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत श्री धनाजी शेवाळे यांनी केले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.